Fakt Marathi, Fakt Marathi.
येऊ दे वाड्यावर त्या भवानीला, हात धरून बाहेर काढते की नाही बघा त्या सटवीला.
थोरल्या खोतांच्या खोतनीनं यायचं का?
विठोबा, सरकारांना सांगावा द्या. गंगू, गूळ पाणी ठेवा त्यांच्या हातावर.
आता ग बया, म्हणजे समदानेच मानं फिरवलीत बघा, तरी बी तुम्ही माझा मान करताय, म्हणूनच माझा जीव आहे बघा तुमच्यावर.
वाड्याचा रिवाज आहे हा. कोणी कसंही वागलं ना तरी वाड्यानी रीतभात सोडलेली नाहीये अजून.
बरोबर.
तुमका सरकारांनी बोलवले ना.
मला कशापायी बोलवलं तिथे?
आम्हाला असं कळलं की
अहो, तुम्हाला जे काही कळलंय ते खोटं आहे. मी कोणाला बी काय बी बोलले नाही खरंच. अहो, आणि तो बेवडा काय बी सांगाल आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवाल, हे कसं चालेल? नाही म्हणजे आपल्या नात्यातल्या माणसावर विश्वास ठेवायचा नाही आणि त्या रस्त्यावरच्या माणसावर विश्वास ठेवायचा, हे काय बरं नाही. आणि मी खोटं नाटक सहन करून घेणार नाही बघा.
झालं.
आता ऐक, वाड्याचा इतिहास जाणून घ्यायची तुला उत्सुकता आहे असं मला कळलं, खरं आहे का?
हा, म्हणजे म्हणजे असणारच ना. अहो किती बी झालं तरी सासर आहे यो माझं. नाही म्हणजे इथली माणसं कशी आहेत, त्यांचे पूर्वज कशी होते, यो एवढा मोठा वाडा बांधला कुणी, हे समजा कळायला हवं ना. नाही म्हणजे आपल्या माणसांची माहिती असणं हे बरं नाही का?
माहिती काढून माणसांना संपवायचं हाच हेतू आहे ना तुझा?
हो, असं कुठं म्हणलं मी? नाही म्हणजे माझं एवढंच म्हणणं होतं की याबद्दलची माहिती असावी मला, एवढंच.
थोरल्यांना खोत व्हायचंय, गावची वाड्याची मालकी हवी आहे ना?
आता आता ते या घरातले मोठे आहेत तर.
बिवलकरांचं घराणं जरी जुनं असलं तरी हा वाडा आम्ही बांधलाय, तेव्हा आमच्यानंतर या वाड्याचा कारभार कोण सांभाळणार हे सुद्धा आम्हीच ठरवणार. पूर्वजांनी बांधलेल्या वाड्याची पडझड झाली होती. नावाखेरीज बिवलकरांकडे काहीच शिल्लक नव्हतं हे थोरल्यांना नीट ठाऊक आहे. आम्ही कधी त्यांना परकं मानलं नाही, पण ते वाड्याचे मालक होतील की नाही हे आम्ही ठरवणार. हा वाडा जपण्यासाठी वाड्यातल्या माणसांबद्दल, गावाबद्दल प्रेम हवं, माया हवी, आदर विश्वास हवा. वेळीस नुकसान स्वीकारून सुद्धा गावाला मदत करायची तयारी हवी. लक्षात ठेव मनोरमा, जोपर्यंत हा वाडा उभा आहे तोपर्यंत हे गाव उभं आहे. तू, तुझा नवरा, आम्ही, वाड्यातली मंडळी, गावातली मंडळी सगळेच उभे आहेत. तुम्ही करत असलेल्या उद्योगांमुळे तुम्हाला कदाचित गावची मालकी मिळेल, पण माणसांशिवाय. पण या गोष्टीची खात्री देता येत नाही की नियतीच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल.
लई दिवसापासून ऐकते या वाड्याबद्दल. काय गुपित तरी काय आहे, एक डाव सांगूनच टाका ना.
ते असं सांगता येणार नाही, ते पाहावं लागेल. आणि त्याकरता तुला आमच्याबरोबर आमच्या अज्ञातवासाच्या खोलीत यावं लागेल. पवित्र खोली आहे ती, ह्या वाड्याचा आत्माच आहे. पण त्या खोलीत पाऊल टाकणारा माणूस मनाने शुद्ध असायला हवा. आहे तयारी आमच्यासोबत यायची? हो. आणि आत आल्यावर किमान 3 दिवस बाहेर यायला मिळणार नाही.
3 दिवस? अहो खायचं पियाचं काय?
खोलीत गेल्यावर कसलीच गरज लागत नाही.
अरे वा अरे वा. हे बघा सरकार, तुमच्या मनात जर माझं काही येडं वाकडं करायचा विचार असेल ना तर सांगून ठेवते, माझ्या मालकाला ठाव आहे मी इथे आले ते, आणि तुम्ही सुटू शकणार नाही ना याच्यातून.
तुझं बरं वाईट करायला आम्हाला इतके दिवस वाट पाहायची गरज नव्हती मनोरमा.
आम्ही जर मनात आणलं असतं तर या गावातच काय, पंचकोशीत सुद्धा तू दिसली नसतीस आणि कुणाला कळलंही नसतं तुझं काय झालं. तू आज गावात आहेस कारण थोरल्यांना तू हवी आहेस आणि इतर मुलांप्रमाणे आम्ही त्यांच्यावरही माया करतो. पण माया करतो म्हणून मुलांचे अयोग्य हट्ट आईबापांनी पुरवायचे नसतात. तुला वाड्याचा इतिहास जाणून घ्यायचा आहे ना? चल आमच्याबरोबर.
त्या खोलीत काहीतरी गूढ आहे. अगं भीतीच वाटते दरवाजापाशी उभं राहायची सुद्धा. मी एकदाच हिंमत केली होती जवळ जाण्याची. असं वाटलं कोणतरी आत ओरडतंय. नाही नाही, हे बघ, तू अजिबात हिंमत करू नकोस तिथे जायची. कळतं तुला? लक्षात ठेव, तिथे जायचं नाही.
येतेस ना?
मला मला गरगरतंय. म्या नंतर येते. हा.
त्या खोलीत यायची काय, तिच्या जवळपास भटकण्याची सुद्धा तुला हिंमत होणार नाही या जन्मात मनोरमा.
जस्ट लिसन नीलू, तू अशी चिडचिड करशील ना माझं डोकं जाईल कामात ना. At least you try to understand.
How can I? मी कसं राहू इकडे Ajinkya? You said you gonna come here in 3 days and how many days have passed now? किती दिवस झाले? You don't understand anything. What am I going through here? You just come immediately, Aju, please.
अरे नीलू, मी काही इथे मजा करतोय का? मी इथून निघण्याकरता किती धडपड करतोय हे माझं मलाच माहिती. Give me some time, थोडा पेशन्स ठेव.
अक्कादा, आत येऊ का अक्कादा? अक्कादा झोपला होतात का?
काय विचारायचं?
नाही, खूप वेळ झाला तुम्ही वाड्या खोलीच्या बाहेर आला नाही म्हणून बघायला आले.
काय लपवतेस सांग.
नाही, काही नाही.
बैस.
अक्कादा, कुणाला सांगणार नाही ना?
आता सांगतेस का देऊ एक रट्टा?
सांगते. अजिंक्य ना आपला अजिंक्य, तो अडचणीत आहे.
अगं बाई, अजिंक्य का?
नाही नाही, अजिंक्य नाही काही, त्याचा तो.
अगं गोंधळतेस काय? बोल ना.
अजिंक्यचा मित्र आहे ना, तो अडचणीत आहे.
कोण मित्र?
तो मुंबईला असतो, तो अडकलाय.
कुठे?
मला नाही माहीत, तो मुंबईला तिथे अडचणीत अडकलाय.
आम्हाला काही कळत नाहीये.
मला तरी कुठे कळतंय?
हा,
म्हणजे मला तरी कुठे कळतंय नीटसं? अजिंक्यने मला काहीच सांगितलं नाही. 2-3 दिवसापासून ना तो खूप काळजीत पडलाय.
मग इतके दिवस अजिंक्यने आम्हाला का नाही सांगितलं?
काय माहीत. मला काय वाटतं, त्याला ना एकदा मुंबईला जायला हवं, म्हणजे कशी त्याची काळजी मिटून जाईल.
कशावरून?
तो मुंबईला असतो ना मित्र.
हां हां, पण खरं तर अजिंक्यने आम्हाला हे सांगायला हवं होतं.
हो, मी त्याला किती वेळा सांगितलं, जा अक्कादांना सांग, जा अक्कादांना सांग, पण तो माझं ऐकेच ना. मी त्याला घेऊन येते.
थांब विठू.
विठू.